आज जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून जिमाच्या आमच्या सर्व सहकाऱ्यांनी पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार क्रीडा संकुल आणि हरिभक्तपरायण दादासाहेब सोनवणे बॅडमिंटन कोर्ट या संकुलाचं उद्घाटन आपले सर्वांचेच नेते, देशाचे ज्येष्ठ नेते, लोकनेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होत असताना आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पुरंदर तालुक्याचे कार्यक्षम आमदार संजयजी जगताप, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार गट अध्यक्ष जगन्नाथ बापू शेवाळे, डॉक्टर सुनीलजी जगताप ज्यांना उद्योगरत्न म्हणून पुरस्कार दिला ते प्रशांतजी हिंगोरानी, दुसरे उद्योजक नितीनजी गांधी, उत्तमराव झगडे, शैलेशजी गुजर, अमितजी कल्याणी, संभाजीराव झेंडे साहेब, आमचे मार्गदर्शक ज्येष्ठ नेते दिलीपदादा बारभाई, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष माणिकराव झेंडे पाटील, काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष प्रदीपांना पोमन, शिवसेनेचे अध्यक्ष अभिजित जगताप, कुणाल सालाट, जब्बार पठाण, सुधाकर अप्पा टेकवडे, दत्ता चव्हाण, स्टेजवरील सर्व मान्यवर, समोर बसलेले सर्व प्रतिष्ठित उपस्थित सर्व या जेजुरी MIDC मधील कारखान्यातील सर्व उद्योजक, सर्व बंधू भगिनी, कर्मचारी बंधू भगिनी, हा कार्यक्रम खऱ्या अर्थानं जिमाच्या माध्यमातून जिमाचे अध्यक्ष आमचे सहकारी डॉक्टर रामदास कुटे असतील, उपाध्यक्ष जिमाचे पांडुरंगजी सोनवणे असतील, कार्याध्यक्ष रवींद्रजी जोशी असतील, राजेश पाटील साहेब असतील, प्रकाश खाडे साहेब असतील, शकीलभाई असतील, संजयजी जाधव असतील, अनंतराव देशमुख असतील, जालिंदर कुंभार असतील, या सर्वांनी हा देखणा कार्यक्रम तुमच्या आमच्या समोर या ठिकाणी दिलेला आहे. जेजुरीमध्ये खरं तर साहेब, जेजुरी ही संपूर्ण महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या खंडेरायाच्या भक्तांच्या येण्या जाण्यावर जेजुरीचा चरितार्थ पूर्वीच्या काळात त्या ठिकाणी चालत होता. आणि हा चरितार्थ चालत असताना आमचे सहकारी दिलीपदादा बारभाई यांनी साहेबांना त्या ठिकाणी विनंती केली की साहेब, या ठिकाणी काहीतरी उद्योग आले पाहिजे, तिथल्या लोकांना, बेरोजगारांना काम त्या ठिकाणी मिळालं पाहिजे.
आणि म्हणून 79 साली पहिल्यांदा साहेब त्या ठिकाणी 78 साली मुख्यमंत्री झाले आणि नंतरच्या काळात मुख्यमंत्री झाल्यानंतर संपूर्ण जेजुरीला पहिली MIDC देण्याचं काम साहेबांनी त्या ठिकाणी केलं आणि संपूर्ण तालुका पातळीवर जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये MIDC देण्याचा उपक्रम साहेबांनी त्या ठिकाणी राबवला की जेणेकरून शेती व्यवसाय करत असताना इथल्या तरुणांना त्यांच्या गावामध्ये खेडेगावामध्ये तिथंच रोजगार उपलब्ध झाला पाहिजे आणि म्हणून MIDCची स्थापना त्या ठिकाणी झाली. पहिलं उद्घाटन इंडियानाचं त्या ठिकाणी साहेबांनी केलं. इंडियाना कारखाना सर्वात चांगल्यापैकी मोठा कारखाना या ठिकाणी हिंगोरानी साहेबांना आपण त्या ठिकाणी पुरस्कृत या ठिकाणी केलं आणि अशा पद्धतीने हा चांगला कारखाना चालत असताना आज जवळजवळ 1,500 लोकांना उद्योग देण्याचं काम हिंगोरानी साहेब या आपल्या कारखान्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी देत आहेत. आणि अशा पद्धतीनं काम चालू असताना छोटे मोठे कारखानदार सुद्धा या ठिकाणी आले. मला आठवतंय चांगलं, मी दिलीप दादा बारभाई आणि झेंडे पाटील, मी त्यावेळेला पक्षात प्रवेश केला नव्हता, परंतु साहेबांच्या घरी गेलो आणि साहेबांना संध्याकाळी भेटल्यानंतर साहेबांनी मला सांगितलं, मला साहेब कृषी मंत्री होते त्यावेळेला त्यांच्याकडं प्रक्रिया उद्योगाचं सुद्धा खातं त्यांच्याकडेच होतं आणि साहेबांनी सांगितलं की मला जेजुरीहून त्या ठिकाणी पुण्याला जायचंय, तर मी उद्या सकाळी जेजुरीला येणार आहे. त्या ठिकाणचं टेम्पटेशन फूड म्हणून कारखाना साहेबांना त्या ठिकाणी पाहायचा होता आणि त्या टेम्पटेशन फूडच्या कारखान्याची पाहणी करण्यास साहेब त्या ठिकाणी आले. त्याच वेळेला आदिनाथ फूड्सचे मालक नितीन गांधी हे आम्हाला त्या ठिकाणी विनंती केली की साहेबांना त्या ठिकाणी घ्या. प्रोटोकॉलमध्ये साहेबांना त्या ठिकाणी जायचं नव्हतं, त्यांना पुण्याला त्या ठिकाणी मिटिंग होती, पण आम्ही आग्रह केला की कृषी क्षेत्रासाठी काहीतरी शेतकऱ्याच्या प्रक्रिया उद्योगासाठी ही संस्था त्या ठिकाणी काम करते आणि म्हणून साहेब 5 मिनिट तुम्ही भेट द्या. आणि त्या आदिनाथ फूडला त्या ठिकाणी आदिनाथ फूडच्या कारखान्याला इथं पलीकडच्या बाजूला वरच्या बाजूला एक छोटंसं युनिट होतं, त्या युनिटला साहेबांनी भेट दिली. आणि मला असं वाटतं की साहेबांचा परिस्पर्श, साहेबांचे पाय त्या कारखान्याला लागल्यानंतर आज त्या कारखान्यात जवळजवळ 3,000-4,000 महिला आणि त्या ठिकाणी काम करतायत. असा एक मोठा उद्योग साहेबांच्या परिस्पर्शामुळे त्या ठिकाणी उभा राहिला. नंतरच्या काळामध्ये आमचे सहकारी कुटे साहेब या ठिकाणी जिमाचे अध्यक्ष झाले. त्याच्या अगोदर काका अध्यक्ष होते, ताकवले काका जिमाचे अध्यक्ष झाले. त्यांनी त्या ठिकाणी उद्योग या ठिकाणी सुरू केला. इंदू फार्मा म्हणून त्यांनी त्या ठिकाणी आयुर्वेदाची कंपनी सुरू केली आणि ती कंपनी त्याच्यानंतर कशी मोठी झाली, पवार साहेबांनी त्यांनाही वेळ दिला. पवार साहेब त्या ठिकाणी आले, त्यांचं उद्घाटन केलं. आज इंदू फार्मा सुद्धा या परिसरातली एक मोठी कंपनी, 250 ते 300 कामगार आज काम करतायत आणि दुसरं युनिट चालू झाल्यानंतर 1000-1,500 मुलं त्या ठिकाणी काम करतील, मुलं मुली काम करतील. अशा पद्धतीचं काम कुटे सरांनी सुद्धा त्या ठिकाणी उभं केलंय. त्याच्यानंतरच्या काळामध्ये आमचे सहकारी पांडुरंग सोनवणे, खरं तर सोनवणे साहेब माझ्या एका मित्र होते डॉक्टर कॅप्टन देशमुख, आणि त्या कॅप्टन देशमुख यांच्याकडं त्या ठिकाणी कुठे आपले सोनवणे साहेब मॅनेजर म्हणून काम करत होते, ते युनिट त्या ठिकाणी बंद पडलं आणि दुसरं युनिट त्या ठिकाणी सोनवणे साहेबांनी चालू केलं. आज सोनवणे साहेबांचं युनिट बारामती आणि या ठिकाणी त्या ठिकाणी चालू आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीनं खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना काय न्याय द्यायचा असेल तर पुरंदर तालुका हा दुष्काळी आहे, देशामध्ये दुष्काळ पडतोय, पाणी त्या ठिकाणी वाचवलं पाहिजे आणि पाणी वाचवण्यासाठी शेततळ्याचा प्रोग्राम साहेबांनी त्या ठिकाणी देशामध्ये सुरू केला आणि त्या शेततळ्याला लागणारा प्लॅस्टिकचा कागद उत्पादनाचं काम आज त्या ठिकाणी सक्षमपणाने सोनवणे साहेब करतात. त्यांचाही सन्मान आपण या ठिकाणी केलेला आहे. फ्रोझन आपल्या ताज फ्रोझनमध्ये आपल्याच गावातले उद्योजक आमचे उत्तमराव झगडे अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी हा व्यवसाय सुरू केल्यानंतर आज त्या ठिकाणी 1,500 कर्मचारी काम करतायत. त्यांचं दुसरं युनिट त्या ठिकाणी नांदूरलाही त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आणि अशा पद्धतीने काम करत असताना असे अनेक उद्योग त्या ठिकाणी उभे राहिले, परंतु ते सर्व साहेब छोटे मोठे उद्योग आहेत. त्याच्यामध्ये इंडियाना किंवा सिम्लेक्स ह्या जर दोन कंपन्या मोठ्या सोडल्या तर आमचे छोटे उद्योग आहेत. अधिकचं काम या तालुक्यात वाढलं पाहिजे आणि म्हणून नवीन पाचवा टप्पा MIDCचा आपण त्या ठिकाणी मंजूर करावा आणि त्या ठिकाणी मोठे कारखाने कसे या तालुक्यात येतील, इथल्या बेरोजगारांना कसं काम त्या ठिकाणी मिळेल, हा प्रयत्न आपण त्या ठिकाणी निश्चितपणे करताल अशी खात्री माझ्या मनामध्ये त्या ठिकाणी निश्चितपणे नाही. मला जास्त वेळ नाही, परंतु तालुक्याची परिस्थिती आज सगळे पाहताय, दुष्काळी परिस्थिती आहे, शासन आपल्याकडे दुर्लक्ष करतंय, चारा छावण्या नाहीत, जनावरचं पशुधन आज त्या ठिकाणी संपुष्टात येत चाललंय, दुधाचा धंदा आज शेतकऱ्याला परवडत नाही आणि त्या दुधाच्या धंद्यामध्ये सुद्धा पूर्वी 37 रुपये रेट होता, तो आता 24-25 रुपयावर त्या ठिकाणी आलाय. खाद्य परवडत नाही, पशुधन कसं जगवायचं ही परिस्थिती आज शेतकऱ्यांच्या पुढे त्या ठिकाणी. आणि मी सर्व उद्योजकांना विनंती करण्यासाठी या ठिकाणी बोलतोय की आपला जो CSR असेल त्या माध्यमातून सरकारने नाही केलं तरी आपली लोकांना जगवण्याची जबाबदारी आहे आणि म्हणून पशुधन जगवण्यासाठी आपणही आपल्या CSRच्या माध्यमातून त्या ठिकाणी चारा छावण्यांना मदत केली तर निश्चितपणाने या तालुक्यातलं पशुधन त्या ठिकाणी शिल्लक राहील असं मला त्या ठिकाणी वाटतं. दुसरी एक गोष्ट या ठिकाणी की आपलं नाझरं धरण आज जवळजवळ पूर्णपणे त्या ठिकाणी संपलेलं आहे. नाझरं धरणात आज पाणी नाही. गेल्या 2-3 वर्षापूर्वी आपल्या लोकप्रिय खासदार सुप्रियाताई सुळे यांना आम्ही विनंती केली, त्यांनी स्वतःच्या पवार चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून जवळजवळ 1.5 कोटी रुपये खर्च करून गाळ काढण्याचं काम केलं. तो गाळ फुकट शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दिला आणि अशा पद्धतीचं काम पुन्हा करण्याची आवश्यकता त्या ठिकाणी आहे. म्हणून सर्व उद्योजकांना माझी विनंती आहे की ते धरण जर आपण खोल करण्याचा प्रयत्न केला तर पाण्याचा साठा वाढेल आणि आपल्या इथे MIDC असेल किंवा इथल्या परिसरातल्या लोकांना पिण्याचं पाणी तरी कमीत कमी त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने मिळेल आणि म्हणून त्याच्यासाठी सुद्धा आपण सर्वांनी प्रयत्न करावा अशी एक विनंती आहे. या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं स्वागत जिमाच्या माध्यमातून केलं. जवळजवळ 50 तुतारी वादक या ठिकाणी सगळे उभे करून आमच्या चिन्हाचं लॉन्चिंग केलं. साहेबांनी रायगडला लॉन्चिंग केलं होतं, परंतु ते लॉन्चिंग आज इथं झालं, कारण नवीन चिन्ह, नवीन पक्ष. साहेब ज्याच्याला ज्या हात लावतात त्याचं पुढे पुढे कल्याणच होत आहे आणि ज्याच्याकडे वक्रदृष्टी करतात त्याचं काय होतं हे तुम्हाला मला सांगायची गरज नाही. आणि म्हणून त्याच्यामध्ये आज या ठिकाणी आपल्या पक्षाचं लॉन्चिंग होत असताना 50 तुतारी वादक, आज 50 तुतारी वादकांनी आपलं सगळ्यांचं स्वागत केलंय. आपल्या लोकप्रिय खासदार सुप्रियाताई सुळे यांचं कायमच लक्ष आपल्या MIDC कडे, उद्योजकाकडे त्या ठिकाणी असतं. तालुक्याचे आमदार संजयजी जगताप यांचंही लक्ष सर्वच तालुक्यातल्या असणाऱ्या उद्योजकाकडे त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आहे. आणि म्हणून या ठिकाणी सर्वच उद्योजक, इतर MIDC मध्ये अशांतता आहे, परंतु आपल्या जी जेजुरीची MIDC आहे ही शांत MIDC आहे. याचं कारण इथल्याच भूमिपुत्रांना याच्यामध्ये समावेश करून घेण्याचं काम आपल्या या सर्व उद्योजकांनी केलंय. त्यांचे मानावे तेवढे आभार थोडेच आहेत. आणि म्हणून ही अशांत, ही शांत असणारी मल्हारी मार्तंडाच्या परस्पर्शाने पुण्य झालेल्या भूमीतली ही MIDC अशीच चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी पुढे जात राहो. नवीन MIDCची सुद्धा त्या ठिकाणी पायाभरणी साहेब आपण लवकरात लवकर करावी अशी विनंती या निमित्ताने करतो. तक्रारवाडीला खाजगी स्वरूपात त्या ठिकाणी समाजावर झेंडे असतील, मुंबईचे काही उद्योजक असतील, त्यांनी एक छावणी त्या ठिकाणी पशुधन वाचवण्यासाठी सुरू केलेली आहे. तशाच पद्धतीचं काम भविष्यामध्ये ज्या काही संस्था असतील, उद्योगपती असतील, त्यांनी पुढे करावं अशा पद्धतीची एक विनंती या ठिकाणी करतो. पवार साहेबांना आपण या ठिकाणी बोलवलं. आमचा उद्देश, कुटे साहेबांचा, आमचा सर्वांचा उद्देश खरं तर एक आहे की लोकांना कळलं पाहिजे आमचं चिन्ह काय आहे आणि ते चिन्ह आज तुम्हाला त्या ठिकाणी कळलंय. खासदार सुप्रियाताई सुळे उद्याच्या आपल्या त्या ठिकाणी आघाडीच्या उमेदवार आहेत, त्यांचं चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस आहे, एवढं लक्षात ठेवा, एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, धन्यवाद आपका. यानंतर पुरंदर हवेली.